Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prasad, happy birthday to you. ये इथे रिसेस नंतर मुलांशी गप्पा मारत शिकवत अभ्यास त्यांना चेक करत होती मी. आता जस्ट मी घरी आले. हा ही आहे वेणीचा धागा, ही आहे वेणी, दिसली की नाही माहिती नाही. आणि मस्त आत्ताच घरी आले आणि वैष्णवी इथे खेळते बघा, ती इथे खेळते. मला आहे शाळेचं थोडंफार काम, ते करायचं आहे, अजून जेवायचं आहे. सगळं झाल्यावर मग भेटते तुम्हाला. चला आता आम्ही एक प्रँक केला, दुकानवाल्याकडून हे दोन आणले, हे जे आहेत ना नवीन असं. आणि प्रँक असा होता की आई त्याला बोलली ये मुझे अच्छा लगा है पर मैं मेरे लड़की को दिखा के लाती हूँ, म्हणजे मला. आणि आम्ही मस्त रील्स वील्स काढले आणि आता आई त्याला रिटर्न करते की अच्छा नहीं लगा, मेरी लडकी बोलते हंड्रेड में दो, असं सगळं. कारण सध्या ते ट्रेंडमुळे एवढं महाग आहे की ते आमच्या इथे तीनशे चारशेला भेटत आहे आणि एका ट्रेंडसाठी थोडी आपण एवढं पैसे खर्च करू शकतो. मग त्यामुळे वैष्णवीला घातलं, मी मला घालून जरा व्हिडिओ काढले आणि आता त्याला त्याचं रिटर्न करतोय. तर प्रँक असा होता. <laughs> आता आम्ही स्वतः खेळतोय बघा, असं जे भेटेल त्याला वाजवत बसतो, खेळत बसतो. हे बघा दिसलं, आता आम्ही स्वतः स्वतः खेळतो. पिलू, वैष्णवी काय करते ग? आहा मस्त मॅडम इथे मूडवर आलेत आणि असे झोपले आहेत. तशी बघते बघा टुकू टुकू, मस्त अशी चिपटून मला झोपली आहे. अजून माझं जेवण बाकी आहे, रात्रीचे दहा वाजलेत. आता मी पिलूला असं झोपवते, कारण आमचं जेवण वगैरे सगळं झालंय वैष्णवीचं आणि आता मी तिला अशी झोपवते बघा. पूर्ण पेंगले ती. आता तिला झोपवून मग मी माझं जेवण वगैरे करेन. देव माणूस बघत बघत आमचं असं चाललंय. आणि आई इथे भेंडी फ्राय करते. आई तू काय बनवते? भेंडीची भाजी. भेंडीची भाजी. चला.